सांगली जिल्ह्याचे युवा नेतृत्व, आमचे मार्गदर्शक, युवकांचे आशास्थान, नूतन खासदार विशालदादा पाटील व युवा नेते विज्ञानदादा माने यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मालगावचे ज्येष्ठ नेते माननीय सदानंद कबाडगे सर यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याचे युवा नेतृत्व खासदार विशालदादा पाटील व युवा नेते विज्ञानदादा माने यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी सिनेस्टार अंकित मोहन यांच्या अध्यक्षतेखाली व सदानंद कबाडगे यांच्या नेतृत्वाखाली साडी वाटपाचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी युवा नेते विज्ञान माने उपस्थित राहणार आहेत. तसेच मालगाव डे सरपंच तुषार खांडेकर, युवा नेते प्रदीपदादा सावंत, माजी सरपंच शिवाजी माळी, युवा नेते सचिन खांडेकर, युवा नेते कपिलदादा कबाडगे, रावसाहेब माने, उद्धव सावंत, मेघकुमार हुळले या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. कामाचे ठिकाण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर, मालगाव. वेळ सायंकाळी 6 वाजता.